नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महानगरपालिका भरती जाहिरात येणं चालू झालं. त्यातली पहिली जाहिरात आली आहे नवी मुंबईची. सो या नवी मुंबईमध्ये महत्वाचं पद आहे लिपिक टंकलेखकचं, ज्यासाठी कोणताही पदवीधर आणि टायपिंग सर्टिफिकेट असणारा विद्यार्थी चालतो. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात समजून घेऊया की या पदासाठी त्यातले दोन पदे खरं म्हणजे लेखा लिपिक आणि लिपिक टंकलेखक, दोन्ही पदांसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता जर तुमच्याकडे कोणती पदवी असेल आणि तुमच्याकडे टायपिंगचं मराठी आणि इंग्लिश सर्टिफिकेट असेल. सो डिटेलमध्ये समजून घेऊया कॅटेगरीनुसार जागा किती आहे, परीक्षा पद्धत काय आणि निवड पद्धत काय. नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आहे आणि खूप चांगली जाहिरात आहे. यासाठी त्या पदाला सुरुवातीला सॅलरी जी आहे ती आहे 30,000पर्यंत, नंतर ती वाढत वाढत जाऊन 60-70 हजारापर्यंत सॅलरी ह्या पदाला असणार आहे. सो थोडक्यात आपण माहिती घेणार. तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला पाडव्यानिमित्त 2 दिवस म्हणजे 29 आणि 30 मार्चला प्रत्येक बॅचवर 20% ऑफ आहे. मग ती इन्क्लुडिंग मनपाची असेल किंवा शिक्षक भरतीची असेल किंवा अदर बॅचेस आहे, सरळ सेवेच्या सगळ्यांना 20% ऑफ आहे. पहिल्या येणाऱ्या 500 विद्यार्थ्यांनाच ही ऑफर असणार आहे. ऑफर 2 दिवस असणार आहे. सेम ऑफर तुम्हाला शिक्षक भरतीच्या टेट बॅचवर सुद्धा असणार आहे. सो याचा फायदा नक्कीच करून घ्या. सध्या तुमच्या बॅचची जी फी आहे महानगरपालिका भरतीची, रेकॉर्डेड कोर्स आहे हा, याची फी आपण ऑलरेडी डिस्काउंट देऊन 1499 आता ठेवलेली आहे आणि याच्यात अजून 20% तुम्ही जर उद्या आणि परवा जर घेतली तर 20% डिस्काउंट अजून ॲड होऊन तुम्हाला ही बॅच फक्त 1199 प्लस GST मध्ये पडणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, लगेच ज्या ज्या विद्यार्थ्यांना मनपाची तयारी करायची, येणाऱ्या भरती प्रक्रियामध्ये मनपाच्या बऱ्याचशा जाहिराती नाशिक, जळगाव, ठाणे ह्या मनपा जाहिराती येणार आहे. सो त्या मनपाच्या जाहिरातीमध्ये सुद्धा हे जे पद असणार ह्या पदांसाठी सिलेबस मात्र सेम असणार आहे, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. सो याची तयारी करायची आहे. स्पेशल ऑफरमध्ये बॅच अवेलेबल आहे, 1199 फक्त बॅच अवेलेबल आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला अनुभवी शिक्षक वृंद आहे, स्ट्रिक्टली TCS ही एक्झाम TCS घेणार, TCS pattern नुसार असणार आहे. PDF स्वरूपात नोट्स आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, 250 प्लस टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे. आत्ताही तुम्ही बॅच घेतली तर तुम्हाला 20% ऑफर आत्ता नसेल, पण उद्यापासून जर घेतली तर 20% ऑफर तुम्हाला नक्की असणार आहे गुढी पाडवा निमित्ताने. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. ही नवीन जाहिरात आली आहे, 27 मार्च 2025 ची जाहिरात आहे, मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस आजपासून चालू झाली आहे, म्हणजे त्यांनी दिली डेट आजपासून आहे, पण अजून लिंक ओपन होत नाहीये. सो आज जर लिंक ओपन झाली तर आमचा पुढचा व्हिडिओ येईलच फॉर्म कसा भरावा, पण आज लिंक ओपन होत नाही. सो उद्या कदाचित ओपन झाली तर उद्या याच्यावरती व्हिडिओ नक्की घेतो. फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे 11 मे 2025 पर्यंत आहे. सो पुष्कळ वेळ आहे आणि तुम्हाला एक्झामची डेट किंवा हॉल तिकीट एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला कळणार आहे. त्यानंतर पदे जर बघितले आपण तर यामधलं जे महत्वाचं पद मी तुम्हाला सांगतोय ते 26 नंबर आणि 27 नंबरचं लिपिक टंकलेखक लेखालिपिक गट क चं पद आहे. ह्या पदांसाठी S6 नावाची सॅलरी आहे. 19,900 पासून ते 63,200 पर्यंत सॅलरी आहे. सुरुवातीला तुम्हाला 30,000 पर्यंत सॅलरी इथे इन्क्लूड आहे, TA DA सगळा पकडला तर. आणि पदसंख्या जर बघितली तर लिपिक टंकलेखकला 135 जागा आहे, लेखा लिपिकला 58 जागा, दोघांची बेरीज केली तर जवळपास 193 जागा तुम्हाला इथे अपेक्षित आहे. 193 जागा आहे, खूप चांगली पदसंख्या आहे. आणि दोन्ही पदांना वयोमर्यादा आणि शैक्षणिक अर्हता काय लागते थोडक्यात ते पण बघूया. बघा, लिपिक टंकलेखकला 135 जागा आहे. याचं आरक्षण कसं आहे म्हणजे कॅटेगरीनुसार आरक्षण कसं आहे थोडक्यात लक्षात घेऊया आपण. बघा, इथे जात प्रवर्ग SC कॅटेगरीला 10 जागा, ST कॅटेगरीला 12, NT अ ला 4, ब ला 2, क ला 5, ड ला 4, SBC ला 1 जागा आहे, OBC ला 25 आहे, SCBC ला 14 आहे, SCBC EWS ला 14 आहे, ओपनला 44, अशा टोटल 135 जागा आहे. प्रत्येक कॅटेगरीला जागा आहे. समांतर आरक्षण जर बघितलं तर जनरलसाठी बघा, ह्या जनरलच्या जागा, ह्या महिलांच्या जागा 3 3 1 1 1 1 7 4 1 4 13 आणि 38 त्या कॅटेगरीनुसार बघा टोटल 38 आहे. माजी सैनिकांना जागा बघा 1 2 1 1 1 4 2 2 7 आणि टोटल 21 जागा माजी सैनिकांना आहे. अंशकालीनला सुद्धा जागा 1 1 1 2 1 1 4 अशा 11 जागा अंशकालीन आहे. हे कॅटेगरीनुसार तुम्ही चेक करू शकता. खेळाडूंना टोटल जागा आहेत बघा 7 जागा आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांना जागा टोटल 7 आणि 2 आहे. अनाथ उमेदवारांना इथे जागा नाही आहे आणि जे दिव्यांग उमेदवार आहे त्यांना एकूण 5 जागा इथे असणार आहे, लक्षात घ्या. आणि हे दिव्यांग कोण कोण आहे, लो व्हिजन वाल्यांसाठी 2 जागा आहे. त्यानंतर हार्ड हिअरिंगसाठी तुम्हाला 1 पद आहे, OLLC DWAAV 1 जागा आहे आणि SLDM 1 पद आहे. असे टोटल 5 पद दिव्यांगांना आहे. यासाठी पात्रता काय लागते मग लिपिक टंकलेखसाठी पहिली पात्रता आहे तुम्ही कोणत्याही शाखेचा पदवीधर असाल तर तो इथे फॉर्म भरू शकतो. दुसरी पात्रता आहे तुमचं मराठी किमान 30 शब्द आणि व सांगितले बघा इंग्रजी तुमचं किती 40 शब्द प्रति मिनिट असणं गरजेचं आहे. याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असेल चालतंय किंवा संगणक टंकलेखनाचं चालतंय. म्हणजे इथे मराठी आणि इंग्लिश बोथ हे 30 आणि हे 40 लागणार आहे. आणि मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे काय, 10वीला तुमचं मराठी असणं गरजेचं आहे. नसेल तर एक फॉर्म असतो, तो फॉर्म भरून सबमिट करायचा आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो याचा मेजर इश्यू नाही. सो ज्यांच्याकडे मराठी इंग्लिश बोथ टायपिंग आहे, याच्यापेक्षा जास्त असेल तर ते विद्यार्थी 100% चालतील. म्हणजे मराठी 40 आहे चालेल की, इंग्लिश 50 आहे चालेल की, याच्यापेक्षा जास्त चालेल, कमी असेल चालणार नाही. सो ज्यांच्याकडे हे आहे त्यांना इथे फॉर्म भरण्याची संधी आहे. दुसरं पद जे आहे ते आहे लेखा लिपिक, हे लिपिक पद आहे बघा. सेम सॅलरी स्ट्रक्चर तुम्हाला टोटल पदसंख्या 58 आहे. SC ला 8, ST ला 4, NT अ ला 2, ब ला 2, क ला 2, ड ला 1, SBC ला 1, OBC ला 7, SCBC ला 6, EWS ला 6, ओपनला 19 अशा 58 जागा आहेत. समांतर आरक्षणानुसार सर्वसाधारण जागा 24 आहे, महिलांना जागा 18 आहे, त्यानंतर माजी सैनिकांना जागा 8 आहे, अंशकालीनला जागा 6 आहे, खेळाडूंसाठी जागा 1 आहे, प्रकल्पग्रस्ताला 1 आहे, त्यानंतर भूकंपग्रस्ताला जागा नाहीये, अनाथांना जागा नाहीये, दिव्यांग उमेदवारांना इथे एकूण 3 पदं आहे. आणि ह्या पदासाठी पात्रता कोणती आहे? इथे फक्त कोणताही पदवीधर चालणार नाही, इथे BCom झालेला विद्यार्थी लागेल. बघा BCom म्हणजे बघा स्पेसिफिक आहे, म्हणजे ते कॉम्पिटिशन अजून कमी आहे. ज्यांचं BCom झालंय आणि BCom plus ज्यांच्याकडे मराठी 30 आणि इंग्लिश 40 सर्टिफिकेट असेल ते विद्यार्थी ते 100% फॉर्म भरा, तुमची कॉम्पिटिशन कमी असणार आहे. बाकी मराठीचं ज्ञान असणं गरजेचं आहे. सो हे विद्यार्थी पात्र आहे. आता पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांचा येतो, सर वयोमर्यादा काय? तर वयोमर्यादेमध्ये बघा कमीत कमी 18, ओपनसाठी 38 लागतंय आणि कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही तर 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत सूट आहे. तुम्ही माजी सैनिक असाल, जेवढी सेवा झाली त्यातनं तेवढी सेवा वजा करायची, परत 3 वर्ष वजा करायची. ही ओपनसाठी, ही कॅटेगरीसाठी. दिव्यांगांना 45 आहे, अंशकालीन 55 आहे, भूकंप प्रकल्पग्रस्तांना 45 वर्षापर्यंत सूट आहे. त्यानंतर ही जी तुमची वय आहे कधीपर्यंत कन्सिडर करणार आहे? 11 मे 2025 पर्यंत कमीत कमी, म्हणजे एवढं वय कन्सिडर केलं जाईल. कमीत कमी 18, मॅक्सिमम हे वय तुमचं या डेटला कन्सिडर केलं जाईल. ह्या डेटपर्यंत, यानंतर या डेटला याच्यापेक्षा जास्त वय असेल तर फॉर्म भरू शकत नाही. त्यानंतर <clears throat> परीक्षा पद्धत, निवड पद्धत कशी, आता थोडक्यात हे समजून घ्या काय मला सांगायचं. तुम्ही इथे सगळे पात्र आहात, फॉर्म भरणार आहात, इच्छुक आहात. आता निवड पद्धत आणि परीक्षा पद्धत कशी आहे बघा. परीक्षा पद्धत लिपिक टंकलेखकची मराठी इथे काय सांगितलंय, प्रश्न दिलेले बघा. प्रश्न मराठी 15 प्रश्न 30 मार्कांना आहे, इंग्रजी 15 प्रश्न 30 मार्काला आहे. सामान्य ज्ञान ज्यामध्ये तुम्हाला काय येणार आहे, करंट आणि GKGS ज्याला आपण समाजशास्त्र म्हणतो, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, असे हे 30 मार्काला आहे. बौद्धिक क्षमता चाचणी 30 मार्काला आहे. आता प्रश्न असा आहे की संबंधित विषय 40 मार्काला, म्हणजे आता काय, आता लिपिक टंकलेखकला संबंधित विषय काय असू शकणार बरं? याबद्दल आम्ही मुंबई महानगरपालिकेला कॉल केला. कॉल केल्यावर काय म्हटलं मी तुम्हाला सांगतो पुढे. सेम लेखा लिपिक जर बघितलं तिथे पण सेम आहे, मराठी 15, इंग्रजी 15, सामान्य ज्ञान 15, बौद्धिक चाचणी 15, म्हणजे 30 मार्क असे 4 विषय आहेत आणि संबंधित विषय 40 मार्काचा आहे. बघा 40 प्रश्न आहे 20 मार्कांसाठी. दर्जा जर बघितली क्वेश्चन पेपर म्हणजे प्रश्नांची पातळी, प्रश्न काय काठिण्य पातळीपर्यंत आहे तर पदवी लेव्हलचा आहे. क्वेश्चन पेपर माध्यम तुम्हाला मराठीमध्ये आहे. हा क्वेश्चन पूर्ण तुम्हाला मराठीमध्ये असणार, इंग्लिशमध्ये नसणार आहे. प्रश्न संख्या 100 आहे, मार्क 200 आहे, 2 तास आहे, म्हणजे 100 प्रश्न सोडवायला तुम्हाला 120 मिनिट वेळ आहे. एका प्रश्नाला एकापेक्षा जास्त, एका मिनिटापेक्षा जास्त वेळ आहे. तुमची एक्झाम TCS घेणार आहे आणि ही ऑब्जेक्टिव्ह आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर असणार आहे. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. आता राहिला संबंधित विषय, या संदर्भात तुम्हाला इथे सांगतो, पुढे सांगतो मला मी. <clears throat> बघा संबंधित विषय 40 प्रश्न 80 मार्क. आता संबंधित विषय हा नेमका कोणता आहे हा प्रश्न पडलेला आहे. या संदर्भात आम्ही कॉल केला, कॉल तुम्ही पण कॉल करा, मला असं म्हणायचं सगळ्यांनीच कॉल करा. नेमकं कळू तरी हे काय टाकलंय, यांनी काय केले, कॉपी पेस्ट केले. टेक्निकल सब्जेक्ट, टेक्निकल एक जागा आहे बघा, ज्याला आपण म्हणतो कनिष्ठ अभियंता, ज्युनियर इंजिनियर म्हणतो आपण, सिव्हिलची आहे, त्याला टेक्निकल सिलेबस आहे मान्य आहे आम्हाला, पण तेच कॉपी पेस्ट सगळं केलेलं दिसतंय आपल्याला इथे. म्हणजे तेच कॉपी पेस्ट करून तुम्ही लिपिक टंकलेखकला संबंधित विषय टाकून दिला. हा लिपिक टंकलेखकला संबंधित विषय म्हणजे काय आम्हाला कळलं. तुम्ही लिपिक टंकलेखकची टायपिंग स्किल टेस्ट घेणार आहात का? नाही. 100 मार्क 200, 100 प्रश्न 200 मार्काला धडधड तुम्ही सांगितलं आहे. मग इथे संबंधित विषय काय, लेखालिपिक संबंधित विषय काय नेमका? सो यावरती आम्ही ह्या नंबरला कॉल केला तर यांच्याकडनं जो आन्सर आलाय तो असा आहे, सर तोच सिलेबस आहे ना, तोच जो नेहमी असतो, तोच 11वी 12वीला तुम्ही अभ्यास केला आहे, तोच तुम्ही पदवीला केलेला आहे, तोच मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग सगळं. अरे ते दिलंय, आम्ही त्यांना पटवून सांगितलं, मी स्वतः बोललो फोनवर, सर तुम्ही दिलेलं आहे मराठीला 15 आहे, इंग्लिशला 15 आहे, सामान्य ज्ञानला 15 आहे, बौद्धिक चाचणीला 15 आहे, मग खाली संबंधित विषय म्हणजे काय? तुम्ही परत तेच सांगता तोच, मग तो वरती पण दिला आणि खाली वेगळं का दिलेलं आहे? नाही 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 सर, तोच तोच आहे, तोच सब्जेक्ट आहे, तेच सगळं तेच करायचं म्हणे. एवढं सांगितलं त्यांनी, ते ऐकायलाच तयार नाहीये. मी त्यांना सांगतो नाहीच, तुम्हाला माहिती ना, तोच सिलेबस आहे ना, तोच आहे. मग आता मी फोन ठेवला, आता रेकॉर्ड करून मी तुम्हाला ऐकवतो काय फोन आहे तो, तुम्ही पण ऐका. आणि मी तुम्हाला असं सजेस्ट करेल तुम्ही पण कॉल करा आणि जे विषय संबंधित यासाठी फॉर्म भरत आहे BMC साठी, म्हणजे नवी मुंबईसाठी, महानगरपालिकेसाठी, त्या सगळ्यांनी ह्या नंबरला कॉल करा. हा नंबर स्प्रेड करा सगळ्यांकडे, त्यांना कॉल जाऊ देत. त्यांना मी एवढंही म्हटलं, सर या संदर्भात एक परिपत्रक काढा आणि प्रत्येकाच्या संबंधित विषयाचा सिलेबस काय तो दाखवा आम्हाला. 40चा आहे, 60 मार्कांचा, 60 प्रश्नांचा आहे, काय सिलेबस, एक परिपत्रक काढा, एक नोटीस द्या, एक PDF द्या आम्हाला. मुलांना कन्फ्युजन होतं ना, मुलांना पर्टिक्युलर समजत नाही ना अभ्यास कोणता करावा, नाहीतर आम्ही करायचा अभ्यास तुम्ही फोनवर बोलतात आणि एक्झामला क्वेश्चन टाकायचे भलतेच. TCS सांगितलं की तुम्ही हे TCS ला माहिती आहे का, तर TCS भलतेच प्रश्न टाकायची. सो आमचं क्लिअरन्स आहे, क्लिअर ठेवा ना, आम्हाला अभ्यास करायला क्लिअरन्स येऊ द्यात ना. सो विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आवाहन करतो की सगळ्यांनी ह्या नंबरला कॉल करा. जोपर्यंत मॅक्सिमम कॉल जात नाही तोपर्यंत हे काय याच्यावर रिप्लाय देत नाही. सो कॉल करायला पाहिजे आपण. सो यांनी इथे नंबर पण दिला बघा, 10.2 मध्ये अर्ज भरताना तुम्हाला कॉल करायचा, फॉर्म भरताना टेक्निकल इश्यू असेल तर TCS हा नंबर आहे. आणि जर तुम्हाला काय जाहिरातीमधील बाबी संबंधी काय विचारणा करायची आहे तर नवी मुंबईला ह्या नंबरला कॉल करा, जो नंबर तुम्हाला मी इथे ऑलरेडी दिलेला आहे. पण मी तुम्हाला सांगतो ह्या नंबरला पहिले कॉल करा आणि ह्या नंबरलाही कॉल करा, TCS वाल्यांना कॉल करा. एक्झाम TCS घेणार आहे आणि सिलेबस यांनी ठरवला आहे, हे उलट पालटाचे, मग यांनी त्यांना सांगितलं का नाही ते भलतंच काहीतरी घ्यायचे. तर हे काय असेल ना, सगळ्यांनी कॉल करा, हे क्लिअरन्स येऊन जाईल. याच्यावरती माझाही क्लिअरन्स जोपर्यंत येतो तोपर्यंत मी पण माझ्या टीमकडनं कॉल करून तुम्हाला डिटेलमध्ये देतो. पण सध्या माझ्या माहितीप्रमाणे सरळ सेवेला जो सिलेबस आहे ना तोच सिलेबस यासाठी असणार आहे. सो यासाठी तुम्हाला नॉर्मलायझेशन प्रोसेस असणार आहे का? येस असणार आहे, कारण TCS multiple शिफ्टमध्ये तुमची एक्झाम घेणार आहे आणि ग्रुप टायमिंग सेटिंग असणार आहे.
ग्रुप लेवल टायमरची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. ते कसं असेल ते तुम्हाला पुढे ते सांगणार आहे. सो आता त्यांनी काही दिलेलं नाहीये, पण ग्रुप लेवल असणार आहे. सो अभ्यास करताना काळजी घ्या, टेस्ट सिरीज सोडवताना काळजी घ्या, अशाच पद्धतीने टेस्ट सिरीज सोडवावं लागेल. आणि इग्नाइट अकॅडमीकडे या टेस्ट सिरीज सुद्धा आता अवेलेबल आहे. आम्ही फक्त ह्या बॅचमध्ये टाकणार आहोत, अजून टाकलं नाही, 2 दिवसात 3 दिवसात आम्ही ते पण टाकून देऊ, कारण हा जोपर्यंत क्लिअरन्स येत नाही सिलेबसचा आणि ग्रुप टायमिंगचा तोपर्यंत टाकता येत नाही. सो जसा येईल तो आम्ही टाकून देऊ. बाकीचे विषय तुम्हाला सगळे टाकलेले आहे आणि सविस्तर जाहिरात आली. बाकीच्या ज्या गोष्टी अपकमिंग व्हिडिओ, फॉर्म कसा भरावा, कागदपत्र कोणते लागतात, बुक लिस्ट काय, टीसीएस पॅटर्न अभ्यास कसा करावा, हे सगळे व्हिडिओ पुढे येणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकून ठेवा. जाताना परत सांगतो तुम्हाला, ही जी बॅच तुम्हाला 1499 प्लस GST मध्ये आता अवेलेबल आहे. तुम्ही उद्यापासून घ्याल तर तुम्हाला अजून 20% डिस्काउंट म्हणजे 1199 प्लस GST मध्ये ही बॅच अवेलेबल आहे. ह्या बॅचमध्ये आम्ही सगळं देणार आहोत, मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि बौद्धिक चाचणी, GKGS सगळं असणार आहे. टेस्ट सिरीज पण असणार आहे, 250 प्लस टेस्ट सिरीज तुम्हाला इथे टाकणार आहे. ग्रुप लेवलने टाकणार आहे आपण, पण अजून ग्रुप लेवल त्यांची कशी असणार आहे, कारण ते डिवायडेशन त्यांचं आहे 15 15 15 आणि 40, नेमकं काय ते कळत नाही म्हणून तो टाकला नाही. आपल्याकडे अवेलेबल आहे सगळं. सो जसंही डिक्लेअर होईल ते पण आम्ही टाकण्याची व्यवस्था करतो. सो विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर लगेच तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.